Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव 2024, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे 23, 24, 25 फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
अजंग येथील ग्रामपंचायत कार्यालयासह जिल्हा परिषद शाळा सेवा सोसायटीत शिवजन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. यावेळी सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात व सोसायटीत प्रतिमा पूजन झाले. संध्याकाळी गावातून बँड व डीजेच्या गणगणाटात मिरवणूक काढण्यात आली. या पार्श्वभूमीवर संपूर्ण गावात भगवे ध्वज लावण्यात आले होते.
शाबास, शाबास, नाचा, शाबास.